गावाला ह्या सीझनमध्ये मच्छी म्हटले की आंबा आला. सगळं कालवून घेतलं व्यवस्थित आणि आता चांगलं मसाला वगैरे लागला त्याला आणि मीठ वगैरे. आणि असं जे करतात त्यांना माहिती आहे की जेवढं सिम्पल घाला ना मच्छी तेवढी टेस्ट लागते. त्यात ह्या त्या टाकत गेलो ना मग तिचं पूर्ण चवच बदलते. तर या बाजूला बघताय मस्त आपले माखुल फ्राय झालेले आहे, रवा फ्राय केले आहे आणि याच्यामध्ये मस्त अंडं वगैरे फोडून हा थोडासा मसाला वगैरे लावून असं छान झालं आहे. आणि आता आई टेस्ट करून सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळची वेळ आहे, आम्ही आज गेलो केळशीमध्ये. प्रांजू आहे इकडे पाठीमागे. प्रांजू दोन दिवस साखरीत राहिली होती ना, कसं वाटलं तिकडे?
हा, मज्जा आली.
म्हणजे आम्ही पण थांबलो होतो तिकडे, पण प्रांजू दोन दिवस आणखीन एक्स्ट्रा थांबले. तर मग आज आमचं पुन्हा एकदा केळशीत जाणं झालं होतं, कारण की त्या दिवशी गेलो ना काही पेंडिंग कामं राहिले होते, म्हणजे लाईट वगैरे गेली, त्यानंतर मग काही कामं झाली नाही तिकडे. तर आज पुन्हा गेलेलो, पण तिकडे व्हिडिओ काही शूट नाही झाला. येताना बाजारातनं आम्ही आणले मच्छी, याच्यामध्ये काही आणले मच्छी, ती कुठली आहे मच्छी काय आहे सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. पण आज तुम्हाला पारंपरिक पद्धतीने चुलीवरती वर्षा बनवेल किंवा आई बनवेल, दोघांपैकी कोणतरी बनवेल मच्छीचं सार आणि आणखी काहीतरी सुक्कं वगैरे असणार, ते तुम्हाला recipe बघायला मिळणार आज. तर गावाला आलं की तुम्हाला बऱ्याच जणांना आपल्या गावाकडच्या एक recipe बघायच्या असतात. आमचं बाहेर जाणं नाही होतं, त्यानिमित्ताने व्हिडिओ बनतात, पण recipe कधीतरी बनतात, म्हणजे खास आम्ही व्हिडिओ शूट करतो त्यासाठी. तर आज बघूया कशा प्रकारे करते आहे, साध्या सोप्या पद्धतीने करते, मसाले कसे वापरते, काय करते, सगळं बघायला मिळणार आहे. आणि यांना खास करून मच्छी असली की एक घास कसा सरस.
सरस.
आणि गावाला प्रांजूने मजा केली आहे. जवळजवळ एक पंधरा दिवस जास्त झाले ना आपल्याला.
हा.
प्रांजू लवकर आले, प्रांजू आणि प्रज्ञू लवकर आले.
हम्म मी सात तारखेला आले.
तर प्रांजू मी बाईकवर घेऊन आलो. त्यानंतर मग आम्ही जवळजवळ एक पंधरा दिवस जास्त झाले गावी राहिलो. गावाला मस्त वातावरण, यावर्षी गावाला ऊन काही जास्त अनुभवलंच नाही, कारण की आल्यापासून पाऊस पाऊस आणि पूर्ण पावसाळ्यासारखं वातावरण. तर गावी खूप छान वाटते, थ पूर्ण थंडगार वातावरण आहे. दिवसभर पाऊस रिप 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 पडत होता, आत्ता थांबला आहे. तर आमचं हे घर आणि संध्याकाळच्या वेळेस एकदम शांत वातावरण आहे गावात, कारण की चाकरमानी सगळे बहुतेक गेले मुंबईला आणि शेवटचे काय आहेत ते उद्याच्या रविवारी जातील. म्हणजे पूर्ण गाव खाली. नंतर मग फक्त गावाकडे राहणारी माणसं शेती करतात तीच फक्त राहतात. पेरणी सुरू होईल, नंतर पुढची शेतीची कामं. तर आम्ही पण जाणार आहोत दोन दिवसानंतर परत पनवेल.
हा.
त्यानंतर मग तुम्हाला शेतीचे व्हिडिओ कधीतरी मी पुन्हा येईन तेव्हा बनवू. तर चला आता काय घरी तयारी चालली ते बघू. आणि प्रज्ञू आहे, कुठे गेला प्रज्ञू?
तो काय
दिवसभर कुठे कुठे खेळायला गेलेला?
त्याच्यात कधी
कोणाच्या?
पांड्याचा
पांड्याच्या घरी गेलेला?
पांड्याचं नाव काय?
देवान.
देवांश, देवांशच्या घरी. त्याचा खास खास बेस्ट फ्रेंड शेजारी, तो पण आलाय गावी. हे आंबे ठेवलेत ते कसे लोणच्यासाठी ठेवलेत ना, लोणचा करायचा त्यासाठी आंबे ठेवलेत. थोडेसे कच्चे असतात म्हणजे. आता करतोय चुलीवरती recipe.
शिंपल्या ती बघ.
अरे बाप, मोर उडतोय बघ, मोर आलाय, मोर गावात.
मोर ओरडतोय बघ.
आम्हाला पण.
बघा ही आमची एक मनी.
मी दोन वेळा, मी तीन बघितले मोर.
व्हाईटवाले.
आमच्या इथे पण येतो मोर. आता ही मांजर बसली तिथे मोर पण येतो.
नाही, मी चार वाला मोर बघितला.
उकडल्यात नाही माकल्या उकल्यानंतर फ्राय करायचे त्यांना.
ह्या आहेत माखल्या, माखूल उकळायला ठेवलेत.
हो, उकळून
हे असे साफ करून आणले बाजारात आणि तिला उकळायला ठेवले.
त्याला उकळून पुन्हा
साफ करायचे.
साफ करायचे,
आणि नंतर याचं काय करणार आहे, फ्राय.
फ्राय करायचे.
हे असे थोडे उकळले ना की चांगले शिजतात लवकर, म्हणजे फ्राय होतात लगेच. ही पण आता पिल्लं देणार आहे.
भारी वाटते हा.
भारी वाटतं एकदम. याची पिल्लं एकदम व्हाईट झाली ना, तर एक ह्यातला मांजर पिल्लू घेऊन जाऊया आपण.
हम्म. मनी, डोळे बघ किती भारी आहेत त्याचे.
डोळे किती मस्त वाटतात त्याचे.
मनी.
आता इकडे आई कापणार आहे, मध्ये दोन तुकडे करूया, म्हणजे फ्राय करायला बरे पडतील. आणि हे आम्ही ना थोडेसे वेगळ्या पद्धतीने करणार आहे, म्हणजे आईला सांगितले ती recipe आम्ही मुंबईला ट्राय केली तशीच करूया.
म्हटलं सगळं काढून आणलेलं.
साफ करून आणले. आता ह्याच्यामध्ये खूप काळा काळा हे असतं ना,
हम्म, काळा असतं.
डिंक सोडतात काहीतरी ते. ही माणसाला असते खायला चांगली असते मच्छी. माखूल बऱ्याच जणांची आवडीची असेल. हे बघा, उकळली ना की ती कापाय पण चांगली भेटते.
नरम.
मुलांच्या आवडीची आहे बघा. इकडे कापाय सुरुवात केली बघा.
कापली. हे पण साफ करायचं आहे. हे लेपा आहेत, त्याच्यामध्ये दोन ढोमे लावून दिले ना ते.
लेपा घेतले आणि पापलेट एक बारका.
हम्म.
तर ही मच्छी काय करायची, फ्राय करायची.
हे थोडी फ्राय आणि थोडंसं गावच्या पद्धतीने जसं घालतो ना आपण आंबा टाकून वगैरे.
हां हां ते पण करायचं आहे.
हां, थोडं छोटे पात बारीक बारीक कापा ना मग.
मी ना खाणार फ्राय करून.
गोल गोल कापताय ना असे.
असेच
हां
शिंपले लागते लागतात.
मस्त लागतात, पण तुला माहिती आहे.
हां, असे कापा.
तिकडे पाणी तापतंय विस्तव, पद्मूची आंघोळ झाले. आणि इकडे बघा, ही आता एवढी झाली, जास्त ॲक्च्युली नाही झाली, एवढीच झाली. आम्हाला वाटलं हां जास्त आणायला होती, आम्हाला वाटलं मच्छी जास्त होती काय, कारण ही पण मच्छी आणलेली ना.
थोडकीच होती ना, मच्छी नव्हती ना.
तर हे प्लॅन झाला घरी येऊन. आणि गावाला मच्छी दररोज मिळते, त्यामुळे आम्ही एकदम पण जास्त घेत नाही, कारण की रोज येते मच्छी. उद्या जाऊन खेकडे बघूया भेटले तर. खेकडे खायचे ना तुला? यावर्षी खाजनात नाही गेलो, नाही तर खाजनात गेलो ना जाम भेटतात खेकडे. बघूया, आता टाईम नाही आम्हाला, दिवस संपत आले ना.
टाईम आहे कुठं जायला सगळे.
आता हे तोंडाकडचा जो भाग असतो ना माकुलचा, ते ॲक्च्युली काही जण टाकतात. आणि म्हटलं घ्यायचं असतं ते साफ करून व्यवस्थित त्याचा वेगळा सुक्का घालूया काहीतरी, है ना.
हो,
इकडे मोठा लेप घेतला आम्ही, दोन मोठे लेप घेतले होते.
त्याचा ताट घे दाखवायचा.
आता ह्याच्यामध्ये हां आता ह्याच्यामध्ये ना थोडे फ्राय
कापलं त्यांना ना.
ह्याचा ताट घ्यायचा, ताट ह्याचा.
आणि थोडेसे रस्सा करायचे आहेत आम्हाला. म्हणजे एक रस्सा पण चांगला होते आणि फ्राय पण चांगला होते.
फ्राय मस्त होतात त्याचे.
तुकडा बघा किती मस्त मोठे मोठे आहेत, मोठा लेप होता. आणि आम्हाला कशी बाजारात असा लेप दिसला फ्रेश, आणि तो पण गावाला.
म्हणजे अशी.
गावाला ह्या सीझनमध्ये मच्छी म्हटले की आंबा आला, आणि आंबा तो पण कलमी आंबा, याची चवच भारी लागते. तर घरी असे दोन चार आंबे कापलेले असतात. चुलीवरती जेवण किती भारी बनतं. टोप ठेवला आहे, तेल घालूया. आणि आई रेसिपी करताना एकदम साध्या सोप्या पद्धतीने करते, म्हणजे कांदा आणि लसणाचीच फक्त फोडणी, आणि गावचं पाणी असेल त्याच्यामध्ये चव असते. हे थोडंसं घेतलं आहे रस्स्याला फोडणी. हळद बऱ्यापैकी घालायची, कारण मच्छी म्हटलं की हळद थोडीशी जास्त.
तो कलरला चांगला येतो मग मस्त. आता मसाला आहे.
मसाला तो तिकडं फोडणीला, त्याला कलर चांगला आहे, तर्री चांगली येते. ह्यात वाटण वगैरे काय नसतं. खास करून गावाला आमच्याकडे मच्छी कुठली पण घालतात ना, वाटण बिना वाटणाचे असते.
हम्म.
आणि मस खास करून त्याचं कारण असतं की बेडगी मिरची वापरली असते आमच्या जेवणामध्ये, मच्छीमध्ये म्हणजे मसाल्यात, तर त्याच्यामुळे बेडगी ही घट्टपणा देते मसाल्याला, म्हणजे रस्स्याला, त्याच्यामुळे ती चांगली आणि घटसर होता.
ठीक आहे.
खूप क्वचित असे असतात ना, म्हणजे कोळंबी, पापलेट वगैरे, त्यांनाच फक्त वाटण घालतात, शक्यतो असंच करतात. सर्रास तुम्ही कुठेही जा, कोळीवाड्यात वगैरे कुठे जाल ना, वाटण खूप क नसतं, क्वचितच. किनारपट्टीच्या लोकांचं हे साधं जेवण पण किती भारी लागतं. आणि असं जे करतात त्यांना माहिती आहे की जेवढं सिम्पल घाला ना मच्छी तेवढी टेस्ट लागते. त्यात ह्या त्या टाकत गेलो ना मग तिचं पूर्ण चवच बदलते. अंदाजाने आई म्हणते मीठ घालून घ्या सोबतच, म्हणजे कळेल तेव्हा व्यवस्थित होऊन जाईल पटकन.
मीठ घालून घ्यायचं आहे.
तरी आता चांगले. इकडे ही मच्छी काढली ती फ्रायसाठी, थोडी साईडला एक्स्ट्रा काढली कारण फ्राय जास्त मुलांना आवडते म्हणून फ्राय जास्त काढले. रस्स्यातला काय रस्सा चांगला असतो, म्हणजे रस्सा जास्त आवडतो म्हणून रस्स्यात मच्छी कमी घेतली. तर आम्ही गावी अशी मच्छी घेतली ना कधी, अशी म्हणजे फ्राय आणि रस्सा करायचे एक्स्ट्रा असेल तर शक्यतो फ्रायला जास्त काढतो. आलं लसूण पेस्ट दे का तुला चांगला मस्त आणखीन.
हो, त्याच्यात ते ते
आलं लसूण पेस्ट आहे रे, त्यान जरा वरतून फ्रीजमध्ये असेल बघ,
ठीक आहे.
चव चांगलं येते ना ना. सगळं कालवून घेतले व्यवस्थित, आणि आता चांगला मसाला वगैरे लागला त्याला आणि मीठ वगैरे. मसाला पण झाला ना, अजून नको ना. बोटी खाडीतनं जाऊन मच्छीमारी करतात, म्हणजे खाडीत बोई मच्छी किंवा काही समुद्रातली मच्छी ही खाडीत येते, ती खाडीतली फिशिंग चालू असते.
मग कापलेला होता वाशा आणायचं.
म्हणजे जरी आमच्या किनारपट्टी भागात बोटी जरी बंद असल्या तरी खाडीतली मच्छी ही तुम्हाला पावसाळ्यात पण मिळते. मग ते चटणीचे मासे वगैरे असतात, खेकडे वगैरे चालू असतं, तर ते <laughs> तुम्हाला गावी आल्यानंतर मिळतं. ते गावी आल्यानंतर हे सुख आहे. इकडे तांदळाचं पीठ, मसाला लावून तांदळाचं पीठ लावलं आहे आईने.
थोडासा रवा पण लावून कधी वेगवेगळ्या पद्धतीने हे चांगलं लागतं. रस्सा झाला ऑलमोस्ट, वैलावरती घेतला आहे आणि इकडे तवा आहे, तेलात फ्राय करूया. तापला असेल. लेपा माशांचा फ्राय, मीठ वगैरे व्यवस्थित घातला, सगळं चेक केलं. आज मेजवानी आहे, तशी रोजच असते म्हणा. आज रेसिपीच्या माध्यमातून तुम्हाला ह्या गोष्टी दाखवते. गावाकडचं फिलिंग कोकणातलं, मस्त बाहेर वातावरण पावसाळी आहे, बारीक बारीक थेंब थेंब पाऊस पडतोय आणि घरी असा बेत आहे. उन्हाळा पण वाटतंय पावसाळा, कारण वातावरण तसं आहे, पाऊस पडतोय कंटिन्यू, तीन दिवस कंटिन्यू. आईने तिकडे कालवण फ्राय वगैरे घातला, इकडे वर्षाने भाकऱ्या रेडी केल्या आणि भाकऱ्या केल्यात गॅसवरती.
भाकऱ्या भाजून घेतल्या. हम्म. आणि गॅसवरती भाजा, चुलीवरती भाजते रोज भाकरी आणि गॅसवर.
आज पटकन जरा लवकर जायचं आहे बाहेर, कुठं
आता कुठे जाणार संध्याकाळचं?
आकाशच्याकडे जाणार आहे ना,
मी हा आकाला भेटायला मुंबईला आलाच गेले नव्हते ना.
वर्षात करणार होती कालवण वगैरे. आई म्हटलं करूया पटकन होईल आणि नाहीतर मग उशीर होतो. आणि गावाला कसे आठ वाजता जेवतात, साडेआठ नऊपर्यंत जेवून मस्त बसतात, नंतर <laughs> झोपतात.
हा, बरोबर.
आता वाजले सात,
म्हटलं आई बरेच दिवस आईच्या हातची रेसिपी नाही म्हटलं.
बघायला नाही मिळाले. हां
हां, नेक्स्ट टाइम मी करेन.
चालेल, उद्या काहीतरी बेत करूया, घरी बनवूया काहीतरी.
हो.
गावच्या ह्या अशा कडक थोड्याशा नरम अशा भाकऱ्या जास्त आवडतात मला, म्हणजे थोडंसं भरडं पीठ असतं असंच जास्त आवडतात मला, कडकवाल्या.
हम्म. कडक कडक. हम्म.
बघा मस्त फ्राय झालेत, परतून घेतलेत, छान तळतायत. तर हे लेपांचा फ्राय एवढा भारी लागता ना, जबरदस्त. म्हणजे आमच्या घरच्या सगळ्यांच्या आवडायचं. तुमच्या कोणाकोणाच्या आवडीचे लेपा मच्छी कमेंट करून सांगा. त्यातल्या त्यात फ्रेश गावाकडचे असेल तर जबरदस्त.
वा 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 वा, आज एक घास सरस जाणार म्हणजे.
हां गावी येऊन कसं कार्यक्रम असतात ना सगळे, जास्त करून हळदी वगैरे कोणाकडे काय असला ना पार्टी वगैरे इकडे, तर चिकनच असतं जास्त करून ना, चिकनच जास्त झालेलं मे महिन्यात.
हम्म. चिकन असते, मच्छी नाही.
हां, तर मागे पप्पू गेला तेव्हा पण आम्ही आणलेले ना कोळंबी वगैरे, कोळंबी आणलेली, त्यानंतर बिलजा आणलेल्या.
हो हो.
तर गावाला सीझनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मच्छी असते. बघा मस्त कलर ब्राउनी झाला, डार्क गोल्डन की झाले रेडी. मच्छी शिजायला वेळ लागत नाही ना.
गरम आहे.
गरम आहे ना तर तवा लगेच तापतो. आता इकडे माखुल आहे ना ती आपण करतोय. आलं लसूण पेस्ट घेऊया थोडी, त्यानंतर थोडंसं हां हळद घेऊया,
हळद टाकताय.
बस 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 बस.
थोडा मसाला, अंदाजाने मीठ घालूया. तसं करून बघायला भारी लागतं ते एकदम. थोडासा लिंबू पिळला याच्यामध्ये आणि सगळा मसाला कालवून घेऊया. आम्ही चुलीवर करणार होतो, आमच्याकडे जरा माणसं आली होती, जरा लेट झाला, मग <laughs> तेवढं तसंच रेसिपी करायचं.
काढू
कोण ना कोणतरी येत असतात.
आणि
अंडा यासाठी घेतला की चांगला त्याला मसाला वगैरे लागतो आणि मग कॉम्बिनेशन चांगलं बनतं एकदम. तोपर्यंत कढई ठेवले तापायला इकडे तेल कालवून घेऊया चांगलं व्यवस्थित. याच्यामध्ये मीठ आणि तांदळाचं पीठ आणि हे रवा आहे बारीक असं मिक्स करून घेतलं, थोडं मीठ घातलं आहे. आता हे फक्त ह्याच्यामध्ये बुडवून आपल्याला तळायचं आहे. इकडे झालं रेडी. एक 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 ॲड करतोय.
ते
मस्त एकदम जबरदस्त लागतं. एक टेस्ट केला, कुरकुरीत छान होतात. एकत्र चांगला मिक्स कर एकदम. आता असं तळलेले मस्त लागतात हे माखुल. प्रज्ञा आवडीन खायला, त्याच्या जास्त फेवरेट आहे ते. तर या बाजूला बघताय मस्त आपले माखुल फ्राय झालेले आहे, रवा फ्राय केला आहे आणि याच्यामध्ये मस्त अंड वगैरे फोडून थोडासा मसाला वगैरे लावून असं छान झालं आहे. आणि आता I taste करून सांगणार आहे.
मस्त अरे भारी झाला हा.
<laughs>
हम्म, छान झालाय, खाऊन बघ.
प्रज्ञू तर ऑलरेडी खाऊन झालं आहे. हे असे कुरकुरीत मस्त लागतात. ॲक्च्युली त्यासाठी माखुल आहे ना थोडीशी मोठी साईजची पाहिजे, हे लहान होती पण लागते कसं सांग.
छान लागतंय, चव पण चांगली आली. हम्म.
आणि उकडल्यामुळे ते आतमध्ये शिजले चांगलं, नाही तर काय होतं वरचं आवरण लगेच शिजतं, आतमध्ये कच्चं राहतं.
शिजलाय पण चांगला मस्त. हम्म.
आणि आई म्हटले मग फ्राय करून टाक, मस्त होतात ते ना.
हे पण टाकले मी करून. ते पण मस्त झाले, लय भारी झाले.
म्हणून आता जेवण पण रेडी झालं आहे.
टेस्टी लागताय.
रात्रीचा वेळ जेवणार, उद्याला मला परत शेतावर बनायचं.
पोरा खातील ना.
मच्छीचं कालवण, इकडे काय वाटाणे, इकडे तुकडी कसली
लेपा
लेपाची.
नेपाळचे.
प्रांजू प्रज्ञू झालं जेवण, या जेवाय.
जेवायला या.
हा बिल कधी घ्यायचा?
चला चला, आम्ही पण आता बाहेर पडलो पावसात ना. आमच्या गावातला पाणी आमच्या इथून समोरून जातो, तो पाणी बघ किती आहे. अरे हा इथं पाणी तुंबला आहे, खतरनाक. बापरे, पूर्ण गावात वॉटरफॉल झालाय बघा.